गट क्रमांक 9. कोण आहे? गालावर खळी, डोळ्यात ओठावर. तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कसे आहात? काही कारणास्तव लाईव्हचं ऑफलाईन जाना पडा, तो माफी चाहता हूँ, क्षमा करा, शर्मा करा. तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे KayPan.com. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कसे आहात? हसताय ना? हसायला पाहिजे, हसल्याने आयुष्य वाढतं बरं का. तो कहने का मतलब है हंसते रहो, हंसाते रहो, खिलते रहो और फुकते रहो. कोणाचा आला नंबर? तास क्रमांक 2 वरून चावलेली गाडी आहे. गाडी क्रमांक 2चा निकाल आणि निकाल. सॉरी, माफ कर मित्रा, रोहन मित्रा, कसं झालं, एक फोन आला त्यामुळे मला ते ऑफलाईन जावं लागलं. तर माफी चाहता हूँ, ह्याव करता हूँ, त्याव करता हूँ. तर स्वागत आहे. कसं झालं, पुढे शर्यती पण चालू आहेत आणि आपल्याशी संपर्क पण साधण्याचा प्रयत्न करत असताना या ठिकाणी जेवण झालं का नाही? वाजले किती? टाईम आहे आपलं जेवण 2 वाजता. तुमचं झालं का जेवण? जे वन जे वनात आहेत असे जेवण नाही, चुकते काय? <laughs> ओके. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सुंदर अशी लढत. आणि तास क्रमांक 2 वरून आलेली गाडी, हिचा प्रथम क्रमांक आलेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र. यूट्यूब लाईव्हवरती तुम्ही जर गेलात तर तुम्ही बघू शकता खासदार केसरी चालू आहे. तर तिथे आम्ही चालू आहे ते पाहतोय आणि तुमच्याशी संपर्क करतोय. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलचं नाव आहे KayPan.com. या चॅनलला तुम्ही भेट द्या. मी करत असलेले व्हिडिओ तुम्ही पहा, लाईक करा. काय असेल चुकवात तर त्याच्यात कमेंट करून सांगा की रे बाबा रे बाबा, माती खातोस तू.
कसं आहे ना, कसं आहे असं आहे तर आणि तरच असं होईल. असं केल्यावर तसं होतं, तसं केल्यावर असं करतं. लोक म्हणतात ना, चार लोक काय म्हणतील, ते मी आजही शोधतोय त्या लोकांना की ती चार लोक कोण आहेत जे म्हणतील की काय म्हणतील. घंटा काय म्हणणार नाहीत तुम्हाला, ते काय जेवायला येणार नाहीत, देणार नाहीत. हां, ती चार लोक तुम्हाला खांदा द्यायला नक्की येतील, जी कोणी असतील. तर आज क्रमांक 1 वरून आलेली गाडी आहे खासदार बा नाथ, गट क्रमांक 10, खासदार केसरी 2024 चालू आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवरती नाही, STC या चॅनलवरती तुम्ही भेट द्या आणि त्या चॅनलवरती बैलगाडा शर्यती चालू आहेत. योका वा गॉट it. तर मित्रांनो काहीतरी यश धवग्या काय केळं दिलंय, केळं. अच्छा मित्रा, केळं आज उपवास आहे रे, आज उपवासाला केळं चालतं. कुणीतरी म्हटलंय ना, वेळेला केळं आणि टायमाला सीताफळ. कसं काम, साधा काम नाही आहे मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे KayPan.com. कसं पण, कधी पण, केव्हा पण, आत पण बाहेर पण, जातंय पण आत पण. तर मित्रांनो तुम्ही पाहताय जे माझा व्हिडिओ जो पाहताय ते कुठून पाहताय कमेंट करून नक्की सांगा. यश देवग्या काय देव गया काय नाव आहे, केळं दिलंय आणि काय दिलंय, कपडे पण दिलेत का? वा वा वा, छान आहेत कपडे. प्रू कांबळे, प्रू MH 10 Sangli भाऊ, एक नंबर ब्रो. MH 05 Kalyan Dombivli. स्वागत आहे मित्रा, सांगलीकरांनो तुमचं स्वागत आहे. सांगलीला माझी एक फ्रेंड पण आहे, ती पण यूट्यूबर आहे. सातारा, सांगली, मिरज, कराड, कोणीतरी आलं. तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे KayPan.com. मित्रांनो मी करत असले व्हिडिओ पाहताय ना, पहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ज्याचं नाव आहे KayPan.com. जय भीम भाऊ, जय भीम भाऊ, जय भीम. स्वागत आहे भाऊ तुझं आपल्या चॅनलवरती. मित्रांनो गट क्रमांक 10 कोण आलं रे? ही पांडा गँग आली असेल. तर चला मित्रांनो, जाऊया आता घरी, पुन्हा भेटू. चलो. हा पांडा नाही आला? नाही. लक्ष्मण लातूर, लक्ष्मण तमरा काय टमराले, लक्ष्मण लातूर सर, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. लातूर, लातूर, I like Latur. मी एकदा आलोय. आपले आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब. तर कोण आलं? पांडा शेट यांचं आगमन झालेलं आहे. सुंदर अशी गाडी पळते. अरे हे गट क्रमांक हे चालू आहे. हा नाही रे. छान छान. यो बघा, यो आमचा शेरा आहे, छोटा शेरा. आणि ही याची मम्मी जिजा. जिजा डोकरी मारते पण. यश धवगैया, जय भीम भाऊ, जय भीम. तर स्वागत आहे मित्रांनो. तर कसं चाललंय? गरमी आहे का? अंबादास भगत, धन्यवाद, खूप छान आहे. हो नक्कीच. ही ती मम्मी आणि ये बेटा शेरा, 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 हाय कर, हाय कर, कानवर कर, कान, कान, तो हा कानवर कर. हा कसं आहे हत्यार, कसं आहे? ही जवळ जाऊन देत नाही ना. जिजा, जिजा, खाते पिझ्झा.
पुन्हा बैलगाड्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आवाज वाढलेला आहे. तर मित्रांनो, तर धन्यवाद आहे. आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so much. Bye bye.
25.